1 एप्रिलपासून अहमदनगर रेल्वे स्थानक पुणे विभागाशी जोडण्यात आले. त्याबाबतच्या फलकाचे अनावरण नगर रेल्वे स्थानक परिसरात लावण्यात आले. याप्रसंगी रेल्वे स्टेशनचे प्रबंधक MP Tomar, railway सल्लागार समितीचे हरजित सिंग वधवा, अशोकराव कानडे, विलास महाजन, अनिल सबलोक, बाळासाहेब गायकवाड, कविता तागडे, सुधीर महाजन, प्रमोद वारे आदी उपस्थित होते. आधी नगर रेल्वे स्थानक हे सोलापूर विभागाशी जोडलेले होते. त्यामुळे अहमदनगर ते सोलापूर हे 8 तासांचे अंतर असल्याने दळणवळण, प्रशासकीय कामकाज आणि रेल्वे संदर्भातील काम करणे यासाठी अडचणीचे ठरत होते. तसेच दिव्यांग, ग्रुप बुकिंग, पासेस या कामासाठी प्रवाशांना सोलापूर येथे जावे लागत असल्याने अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. याबाबत प्रवासी संघटनेच्या वतीने वेळोवेळी पाठपुरावा करून नगरचा रेल्वे विभाग पुण्यात जोडण्यात यावा ही मागणी सातत्याने केली जात होती. आज ती पूर्ण झाल्याचे समाधान आहे. यामुळे वेळ आणि पैसा दोन्ही वाचणारच आहे, असे यावेळी बोलताना रेल्वे सल्लागार समिती सदस्य अशोकराव कानडे म्हणाले. तसेच नगर पुणे कनेक्टिव्हिटी वाढण्यासही यामुळे नक्कीच मदत होईल, असे यावेळी पुढे बोलताना कानडे यांनी नमूद केले. तर नगर रेल्वे पुणे विभागात आल्याने सर्वांसाठी सोयीचे झाले आहे. यासाठी प्रवासी संघटना आणि सल्लागार समिती यांचा नेहमीच पाठपुरावा राहिला आहे. त्याचबरोबर नगर पुणे लोकल किंवा इंटरसिटी रेल्वे सुरू होण्याच्या मागणीला यामुळे नक्कीच गती मिळेल, असा विश्वास यावेळी हरजित सिंग वधवा यांनी व्यक्त केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.